दादा, आपल्या शेतात आता उन्हाळीच मूग काढणी चालू आहे आणि पावसाचं वातावरण बी आहे. काय परिस्थिती?
आम्ही हा उन्हाळी मूंग टाकलेला होता आणि तीन चार दिवसापासून तो कापून पडलेला आहे आणि देवाचं वातावरण देखील बारा तारखेपासून तर वीस तारखेपासून पाणी दाखवत आहे आणि काल त्याच्यावर देखील पाणी पडून गेलं, पण आम्ही धावपळ करतोय त्याला गोळ्या करण्यासाठी आणि ते व्यवस्थित निघाला पाहिजे. आता मार्केटला जाईल तोपर्यंत त्याची हमी येते की नाही येते हे सांगू शकत नाही.
आता मजुराच्या सहाय्याने कापणी आणि गोळा करण्याचा चालू आहे.
गोळा करणे चालू आहे.
मग ते कधी काढणी होईल याचे?
आता याची काढणी दोन तीन दिवसात करू, जर वातावरण चांगलं राहिलं तर, नाही तर मग ते खराब पण होऊ शकतं. आता आम्ही गोळा आता करून टाकतोय त्याला,
जर प पाऊस चांगला जोरात आला तर मग त्याचा ओला होऊ शकतो.
ओला होऊ शकतो आणि दाणा फुगू शकतो वातावरणामुळे,
म्हणजे जो येणारं उत्पन्न आहे ते येणार नाही.
येणार नाही.
अच्छा, किती आहे संपूर्ण क्षेत्र आहे?
आप हे परतंब टाकलेला होता आपण, आम्हाला हमी आहे दहा बारा क्विंटल उत्पन्न येईल असं, पण ते आता देवावर आहे,
अच्छा. हां, देवावर आहे. वातावरण जो आहे तो आता बदलत आहे.
बदलतंय ना.
अच्छा, त्यामुळे मग लवकर आपण गोळा करताय. हा,
हा, त्यामुळं आम्ही धावपळ चालू आहे लवकर गोळा करण्याची.
म्हणजे काहीतरी जे थोडाफार का असेना उत्पन्न हातात.
हो, फक्त ते एक दोन दिवस जर चांगलं राहिलं वातावरण तर आपल्याला हमी आहे त्याचे उत्पन्नाची.
अच्छा दादा, हे पावसाळ्यामध्ये ज्या मूग मोठ्या प्रमाणावर टाकला जायचा, आता सद
ते पाच सात वर्षापासून पावसाळी मुंगच येत नाही, त्यामुळे आम्ही हे उन्हाळी टाकत आहे.
उन्हाळी टाकत आहे, उन्हाळीला भाव बी चांगला असतो.
हो हो.
अच्छा.